नमामि शमीशान निर्वाणरूपम्।
यावर्षी आम्ही दोनदा अमरनाथ यात्रा केलेली आहे. तीन जु जुलैला आमची पंचवीसावी अमरनाथ यात्रा होती. त्यामध्ये नाईन्टी थ्री त्र्याण्णव भाविक सहभागी झाले होते. आणि दुसरी यात्रा अकरा जुलैला निघाली नांदेडहून. त्यामध्ये शेहेचाळीस यात्री आणि इतर सात जण असे त्रेपन्न लोक आम्ही त्यामध्ये सहभागी होतो. या दोन्ही यात्रा मी स्वतः पूर्ण केलेल्या आहे. पहिले यात्रेचं अमरनाथचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जेव्हा वैष्णोदेवीला आलो तेव्हा दुसरी यात्रा आमची जम्मूला आली होती. मी विमानाने त्यांच्यात जॉ जॉईन झालो आणि दुसरी ही म्हणजे सव्वीसावी अमरनाथ यात्रासुद्धा आम्ही मी जॉईन केलेली आहे.
नमामि शमीशान निर्वाणरूपम्.
अमरनाथ यात्रेची सुरुवात माझी अशी झाली की मी तेव्हा शिवसेनेत काम करत होतो. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेसची परिस्थितीवर जेव्हा काश्मीरी अतिरेक्यांचा उच्छाद फार मोठ्या प्रमाणात होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की अमरनाथ यात्रा होऊ देणार नाही. तर बाळासाहेबांनी सांगितलं की जर अमरनाथ यात्रा झाली नाही तर मुंबईतून एकही हज यात्रेकरू जाणार नाही. आणि त्यावेळेस त्यांनी आवाहन केलं होतं की प्रत्येक हिंदूंनी अमरनाथ यात्रा पूर्ण केलीच पाहिजे असं बाळासाहेबांनी आवाहन केल्यानंतर मी पहिल्यांदा अमरनाथला जायचं ठरवलं. पहिल्यांदा जेव्हा आम्ही पहिल्या अमरनाथ यात्रेला गेलो होतो त्यावेळेस आम्ही खूप एन्जॉय केला. पहिल्या अमरनाथ यात्रेचा किस्सा सांगण्याचा म्हणजे त्या यात्रेला जाण्यापूर्वी आम्ही दर रविवारी शहरातील वेगवेगळ्या जवळच्या देवस्थानाला आम्ही पदयात्रा काढायचो. त्यामुळे चालण्याचा सराव झाला होता आणि त्यावेळेस आम्ही निश्चित केलं होतं की पायी अमरनाथ यात्रा पूर्ण करायची. आणि मी पहिल्यांदाच अमरनाथला गेलो होतो. उत्सुकता फार मनात दाटलेली होती आणि पायी आम्ही प्रवास सुरू केला. आमच्यासोबत थोडं सामान होतं, स्वेटर वगैरे, पांघरून वगैरे. नंतर ते वजं होऊ लागलं तर त्यावेळेस आम्ही पिट्टू घेतला. पिट्टू म्हणजे हमाल, आणि त्याच्याजवळ ती बॅग दिली. पण पिट्टूचा चालण्याचा वेग आणि माझा चालण्याचा वेग, आम्ही पाच सहा जण होतो पण आमचा वेग तो पिट्टू सारखा पुढं पुढं जात होता. आणि असं म्हणतात की अमर अमरनाथ कश्मीर का मौसम और मुंबई की फॅशन कब बदलेंगी बो, कोई बोल न सकता. तसं अमरनाथचं ऊन पडलेलं होतं आणि क्षणात पाऊस सुरू झाला. मी पूर्ण भिजून गेलो आणि तेव्हा रेनकोट माझा पिट्टूजवळ असल्यामुळं रेनकोट काही भेटला नाही. मग थंडीनं कुडकुडत होतो. त्यावेळेस असं वाटत होतं की कशाला अमरनाथला आलो आणि आता या थंडीत मी गारठणार की काय आणि यातच माझा अंत होणार का काय. मी परमेश्वराकडं, भोलेबाबाकडं धावा केली आणि तेवढ्यात एक सज्जन व्यक्ती कोण होता माहीत नाही, त्याने त्याच्या जवळची शाल, त्याच्या अंगात स्वेटर वगैरे होता पण मी थंडीनं कुडकुडत असल्यामुळं त्याच्या जवळची शाल मला दिली आणि ती शाल मी पांघरली आणि तेव्हा मला ऊब मिळाली आणि देवाचे प्रत्यक्ष देवच आले असं समजलो. आणि तेव्हा त्यावेळेस माझ्या असं डोक्यात आलं की बा माझ्यासारखे आता तर मी सुखवस्तू आहो, पण असे अनेक जण आहेत की ज्यांना थंडीमध्ये जे कुडकुडत असतात, थंडीमुळे मृत्युमुखी पडत असतात, तेव्हा त्याच्यापासून मी मायेची ऊब हा उपक्रम सुरू केलेला आहे. ची ऊबची प्रेरणा मला अमरनाथ यात्रेपासून मिळालेली आहे.
नमामीशमीशान निर्वाणरूपम्.
एकदा मी, माझे दोन्ही मुली, माझी पत्नी आम्ही अमरनाथ यात्रेला बहुतेक सहावी की सातवी वेळ असेल त्या यात्रेला गेलो होतो. तर नेमकं आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेस आम्ही अमरनाथहून येत असताना अचानक आमच्या गाडीवर दगडफेक सुरू झाली. आमच्या बसमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास लोक होतो आम्ही, काही महिला होत्या, काही वृद्ध पुरुष होते, सगळेजण घाबरले. आता काय करावं काय नाही असा आम्हाला प्रश्न पडला. मी सगळ्यांना धीर दिला आणि सांगितलं, आता जो आपण ज्या एरियातून जातो आहे तो सेन्सिटिव्ह एरिया असल्यामुळं हा प्रकार घडलेला आहे, तरी घाबरू नका. सगळ्यांना सीट खाली बसायला लावलं आणि थोड्या अंतरावर गेल्यानंतर आमच्या मागेच सी आर पी एफची गाडी आली आणि त्यांनी आम्हाला प्रोटेक्शन दिलं आणि तिथून आम्हाला काढलं. तो वेळ काळ म्हणजे अतिरेक्यांचा फार मोठा उच्छाद होता आणि त्या काळात अमरनाथ यात्रा करणं म्हणजे फार अवघड गोष्ट होती. त्याही काळात आमची अमरनाथ यात्रा सुखरूपपणे पार पडलेली आहे.
नमामीशमीशान निर्वाणरूपम्.
एकदा आम्ही अमरनाथ यात्रेला गेलो होतो. अमरनाथ यात्रा चौदा किलोमीटर आम्ही बालटाल मार्गे जात असतो. बालटाल मार्गे जाण्याचा उद्देश असा आहे की दोन मार्गाने अमरनाथ यात्रा करता येते. एक तर बालटाल मार्गे ते चौदा किलोमीटर जाणं येणं आणि दुसरं आहे पहलगाम मार्गे, पण ते बेचाळीस किलोमीटर अंतर असतं आणि त्यासाठी तीन दिवस लागतात. आणि माझ्यासोबत जे यात्रेकरू येत असतात ते पहिल्यांदाच काश्मीर बघायला येत असतात, त्यामुळं तीन दिवस अमरनाथ यात्रेत घालण्यापेक्षा एका दिवसात अमरनाथ यात्रा पूर्ण करावी हा त्यामागचा उद्देश असतो. असंच आम्ही अमरनाथला गेलो होतो. आम्ही ठरवतो किंवा कोणाला घोडा पाहिजे, कोणाला डोली पाहिजे किंवा कोण पायी जाणार, त्याची त्याची कॅपॅसिटी, तिथं ऑक्सिजनचं प्रमाण थोडंसं कमी असल्यामुळं तिथं आपल्याला श्रम चालताना धाप लागत असते. आम्ही दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सकाळी अडीचला निघालो, आंघोळ वगैरे करून आम्ही सगळेजण बाल्ट बालटालहून निघालो आणि अमरनाथला गेल्यानंतर अमरनाथला जिथं घोडे थांबतात तिथून अडीच किलोमीटर पायी चालावं लागतं. आमच्यासोबत आमचे सहकारी आम्ही पायी जात होतो आणि पायीचं अंतर संपल्यानंतर शिड्या असतात, जवळजवळ शंभर ते एकशे वीस शिड्या आहेत आणि ते एकदम छातीवर आहेत. आमच्यासोबत एक लेक्चरर होते, ते असे दोन तीन पायऱ्या चढले की त्यांनी सांगितलं की आता मी एकही पायरी चढू शकत नाही. आम्ही परेशान झालो, इतक्या दूर आलं अमरनाथ, आता फक्त शंभर पायऱ्यावर असताना हा व्यक्ती सांगतोय. आम्ही सगळ्यांनी त्याची समजूत घातली, त्याची पत्नी सुद्धा आमच्यासोबत होती. त्यांनी सांगितलं की बाबा थोडं राहिलंय, थोडं थोडं हळूहळू चला. पण ते म्हणले आता एकही पायरी मी चढलो तर माझा इथंच अंत होईल, त्यामुळं तुम्ही मला फोर्स करू नका, असं त्यांनी सांगितल्यामुळं आता फारच त्यांनी काकुळतीनं सांगत असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी त्यांना तिथंच थांबा, आम्ही दर्शन घेऊन येतो असं सांगितलं. आणि आम्ही गेलो, दर्शनाला गेलो. तिथं म्हणजे आम्ही थांबत थांबत दहा पायऱ्या चढलं की थांबायचो, श्वास लागायचा, आता असं चढत चढत गेलो. आणि आम्ही पाहतो तर काय, आमच्या दर्शन आम्ही घ्यायलो तर तिथं ती व्यक्ती हात जोडून एकदम फ्रेश मध्ये. आम्ही परेशान झालो, ज्या व्यक्तीला एक पाऊल चढता येत नव्हतं आणि ती व्यक्ती आमच्या आधी. विचारलं हे कसं शक्य झालं, तर त्यांनी सांगितलं की जेव्हा तुम्ही मला सोडून गेलात तेव्हा मी देवाजवळ प्रार्थना केली की देवा इतक्या दूर आणलंस आणि मला का अंत पाहतोस माझ्या, थोड्यासाठी माझी का हे करतो, असं त्यांनी सांगितलं. आणि तेवढ्यात एक पांढरा शुभ्र कपडे नेणारा साधू माणूस आला, त्याची पांढरी शुभ्र दाढी होती. त्याने मला येऊन हिंदीत विचारलं, म्हणजे त्या लेक्चरांना विचारलं की क्या बाबा क्या क्या प्रॉब्लेम है. तर त्यांनी सांगितलं बाबा मैं इतने दूर आया मगर मुझे अभी चलने नहीं जाता. अरे कुछ नहीं होता म्हणून त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारली आणि त्यांनी त्याच्यासोबत मला घेऊन गेले. असं त्या व्यक्तीचं म्हणणं पडलं. नशिबानं त्याचा योग होता दर्शनाचा, तो दर्शनाचा त्या साधूमुळं किंवा प्रत्यक्ष भोले बाबामुळं त्याला योग मिळाला. हा खरोखरच एक जिवंत म्हणजे आमच्या सगळ्यांसमोर घडलेला किस्सा आहे.
नमामीशमीशान निर्वाणरूपम्.
दोन हजार अकराची ही अमरनाथ यात्रेची गोष्ट. बऱ्याचदा असं होतंय की बाहेरगावचेही काही लोक आमच्याकडे नोंदणी करतात. आतापर्यंत हजारो लोक माझ्या सव्वीस वर्षाच्या कालावधीत अमरनाथ यात्रेला माझ्यासोबत आलेले आहेत. एकदा असंच एका नांदेडच्या एका व्यक्तीनं सोलापूरचे त्याचे सासू सासऱ्यांचं नाव नोंदवलं. मी त्यांचा फोटो पाहिला आणि त्यांना सांगितलं की बा फार वयस्कर दिसतायत आणि इतक्या वयस्कर व्यक्तींना तुम्ही एकट्यांना सोडतायत, त्याच्याऐवजी तुम्ही कोणीतरी चला. तर त्या जावयाने, त्यांच्या नांदेडच्या आमच्या जावयाने त्यांना सांगितलं, मला सांगितलं की दोघंही अतिशय फिट आहेत, रोज चालतात, तुम्ही काही काळजी करू नका. मला वाटलं वा आता इतकं जर जावई म्हणत असेल तर का हरकत नाही असं समजून मी त्यांना ठीक आहे म्हटलं. त्यांची परिस्थिती पाहिली, ते फारच वयस्कर होते, म्हणजे त्यांना फार अवघड असं म्हणजे त्यांचं वय झालेलं होतं.
तर मी म्हणलं की बा तुम्ही येऊ नका, उगं हे होलं. ते म्हणले काही होत नाही, आम्ही येतो. आता त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यावेळेस आता जशी जम्मूला डायरेक्ट ट्रेन होती तशी ट्रेन नव्हती. दिल्लीला आम्ही ट्रेन चेंज करायचो. दिल्लीला आम्ही उतरलो सचखंडनं. दुसरी ट्रेन संध्याकाळी होती. संध्याकाळी जेव्हा सगळं अनाउन्समेंट झालं की पाच नंबरवर ट्रेन येणार आहे असं सांगितलं, म्हणून आम्ही सगळेजण पाच नंबरला गेलो. आणि तिथं माझी सवय आहे कुठेही गेलं की हाजरी घ्यायची. मी हाजरी घेतली तर त्यापैकी त्या पती पत्नीपैकी म्हातारे गृहस्थ काही दिसत नव्हते. त्या आजीला विचारलं, बाबा कुठं आहेत? ते म्हणले मला माहित नाही. आम्ही परेशान झालो. पाच ते दहा मिनिटात ट्रेन सुटणार, सगळेजण ट्रेनमध्ये बसले. दरवेळेस मी माझ्या यात्रेमध्ये पाच सहा जे चाणाक्ष लोक असतात त्यांना ग्रुप लीडर बनवले असतात, अशा पाच सहा जणाला तयार केलं आणि म्हटलं की प्रत्येकाने एकेका प्लॅटफॉर्मवर जा आणि त्या व्यक्तीचे शोध घ्या. आणि मीही एका प्लॅटफॉर्मवर गेलो. सुदैवानं ती व्यक्ती दुसऱ्याच एका प्लॅटफॉर्मवर फिरत होती. त्याला आमच्या एकाने शोधलं आणि त्याला आणलं. जसंही आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि ट्रेन सुटली, नंतर आम्ही दर्शनाला गेलो. बालटाल इथं मुक्काम करून त्यांना सगळ्यांचं असं म्हणणं पडलं की बा हे दोघं जण जर आपण घेऊन गेलो तर निश्चितच काहीतरी यांच्या वयाच्या मानानं हे होईल. त्यामुळे त्यांना आम्ही काय केलं की तिथं लंगर असतात, त्या लंगरच्या ठिकाणी महादेवाची पिंड कापसाची बनवलेली असते, हुबेहूब वर जशी असते तशीच ती त्यांना दाखवली की बघा हा घ्या अमरनाथचं दर्शन. ते दोघंही चाणाक्ष होते. ते म्हणले आम्हाला तुम्ही बनवायले, म्हणले तुम्ही हे नाही, हे अमरनाथ नाही, म्हणले आम्हाला अमरनाथला यायचं. मग त्यांना सांगितलं की बा तुम्ही डोली करा. त्यांनी म्हणले डोलीच्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही घोड्यावर जातो. मग त्यांना एक एक पिट्टू दिला आम्ही आणि त्यांना घोड्यावर बसून त्यांना धरायला एक एक माणूस दिला आणि ते घोड्यावर गेले. आमचं दर्शन होऊन आम्ही संध्याकाळी सा साधारणतः साडेसहा सातला आम्ही बालटाल टेंटला आलो. आल्यानंतर एक अनाउन्समेंट झाली की दिलीप ठाकूर कहाँ है, जल्दी आओ. माझ्या पोटात धस झालं, कारण अनाउन्समेंट आपत्कालीन परिस्थितीतच होत असते. मी गेलो आणि तिथं गेलं तर त्यांनी सांगितलं ही ही नावाची व्यक्ती तुमच्यासोबत आहे का? मी म्हटलं हो. तर त्यांनी सांगितलं ते एक्सपायर्ड झालेत वर म्हणून. मी घाबरलो एकदम. आता त्याचं काय करावं, ती त्या व्यक्तीबरोबर त्याची म्हातारी पत्नी, बाकी आता ते त्या व्यक्तीचं कसं करावं म्हणून मी परेशान झालो, काय करावं, देवाची प्रार्थना करू लागलो. अनाउन्समेंट झाली, दिलीप ठाकूर कहाँ है या. आता आम्ही सगळेच जण घाबरलो. आता म्हटलं आता ही म्हातारी गेली काय की. आणि परत त्या अनाउन्समेंटच्या तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की ती आधी जी व्यक्ती सांगितली होती ती व्यक्ती जिवंत आहे. आम्ही चमत्कार, आम्हाला चमत्कार घडल्यासारखा वाटला. आम्ही म्हणलं कसं काय झालं? तर त्यांनी सांगितलं की तिथं त्यांना अटॅक आला होता आणि ते एकदम डेड झाली होती. पण मिलिटरी हॉस्पिटल असल्यामुळं त्यांनी भारी भारीचे इंजेक्शन मोफत दिले आणि त्या मोफत इंजेक्शनमुळं त्याची परत हृदयाची स्पंदनं चालू झाली आणि ती जिवंत झाली. आता मात्र डॉक्टरांनी तिथल्या सांगितलं की त्यांना कोणत्याही परिस्थितीत हेलिकॉप्टरनं खाली आणा, पण ती व्यक्ती म्हणतायत की आम्हाला काही झालं नाही, आम्ही हेलिकॉप्टरनं येणार नाही. मी त्यावेळेस वॉकी टॉकीवरून त्यांना बोललो, मोबाईल नव्हते त्यावेळेस, तर त्या त्या वॉकी टॉकीवर बोललो, त्यांना सांगितलं हेलिकॉप्टर नाही. ते म्हणले आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही काही हेलिकॉप्टरनं येणार नाही. मग मी इथं खाली इथं काउंटरवर पैसे जमा केले हेलिकॉप्टरचे आणि त्यांना त्यावेळेस हेलिकॉप्टर वरपर्यंत होतं. नंतर पिंड वितळू लागलं म्हणून हेलिकॉप्टर सहा किलोमीटर दूरचा हेलिपॅड ठेवलेला होता. ते सुदैवानं हेलिकॉप्टर व त्या ते दोन हजार अकराला वरपर्यंत असल्यामुळं त्यांना हेलिकॉप्टरहून खाली आणलं. त्या जावयाला फोन लावला, त्यांनी सांगितलं ठीक आहे, त्यांना विमानानं पाठवून द्या. आम्ही त्यांचं विमानाचं तिकीट काढलं, नांदेड श्रीनगर ते दिल्ली, दिल्ली ते मुंबई, आणि मुंबईला त्यांच्या जावयाला मुलांना मुलीला घ्यायला यायला सांगितलं. त्यांच्या जावयाचा की तुम्ही जे सांगितलं ते विमान आलंय, पण त्यात ते आमचे सासू सासरे नाहीत. आणि ते जोरजोरात मला रागू लागले जावई की तुमचं असं काम आहे का, तुम्ही असं नियोजन करता का, म्हाताऱ्यांना सोडून दिलं, त्याच्यासोबत माणूस द्यावं की नाही. आता मी परेशान झालो, परत देवाची धावा केली. दहा मिनिटांना फोन आला की त्याच जावयाचा की ते दुसऱ्या विमानानं आलेत आणि त्या विमानानं आलेत आणि मुंबई विमानतळावर भेटले. तेव्हा मात्र माझा तोल सुटला आणि मी त्यांना फार रागवलो. मी म्हणलं एक तर तुम्ही त्या म्हाताऱ्या म्हातारीला मरायला आमच्यासोबत सोडलं, मी हे नसताना त्यांचं इतकं केलं आणि तुम्ही लगेच सरडा जसं रंग बदलतो तसंच म्हणजे आधी मला इतकं तुम्ही याच्यानं आणलं, फार चांगलं केलं, त्यांना हे विमानात आणलं आणि लगेच ते सापडले नाही की तुम्ही मला दूषणं देऊ लागले, म्हणून मी रागवलो. त्यांनी सॉरी सॉरी म्हटलं. मी मग माझा राग विसरला आणि मी देवाला प्रार्थना केली की बाबा देवा, बरं झालं या संकटातून सोडवलं, नाहीतर माझी ही शेवटची अमरनाथ यात्रा झाली असती.
नमामीशमीशान निर्वाणरूपम्.
दोन हजार सोळा सालची ही गोष्ट. आम्ही अमरनाथचं दर्शन घेऊन खाली आलो. वातावरण एकदम वातावरणात बदल जाणवला, सगळीकडं शांततेत होतं, सगळेजण म्हणजे जे अमरनाथचं उत्साहाचं वातावरण बालटालला असायचं तसं जाणवत नव्हतं. काहीतरी भयंकर घडलं असं जाणीव झाली. त्या टेंटवाल्याला विचारलं की काय क्या हो गया, तर त्यांनी सांगितलं की बुरहान वानी जो हमारा अतिरेकों का मेन बॉस था, पोस्टर बॉय था, उसका इनकाउंटर हो गया और वातावरण बहुत चेंज हो गए सो है, अब तुम जल्दी से जल्दी यहाँ से निकलो. आम्ही परेशान झालो. बुरहान वानी कोण होता हे तर माहीत नव्हतं, पण जे वातावरण पाहिलं त्याच्यावरून तो कोणीतरी अतिरेक्यांचा महत्त्वाची व्यक्ती असल्याची जाणीव झाली. पूर्ण घोडेवाल्यांनी, तिथल्या दुकानवाल्यांनी तिथले लंगर बंद केले. सगळे जण मोर्चे घोषणा देत फिरत होते. सगळे यात्रेकरू जवळजवळ त्या बालटाल कॅम्पला दहा हजार लोक वेगवेगळ्या टेंटमध्ये थांबलेले असतात. सगळेजण परे मिलिटरीच्या गाड्याच्या गाड्या आल्या, सगळ्या बालटालला आमच्या बेस कॅम्पला सगळ्यांनी त्यांनी घेराव घातला आणि त्यांनी अनाउन्समेंट केली मिलिटरीवाल्यांनी की सगळ्यांनी आपल्या आपल्या टेंटमध्ये राहायचं आहे, कोणी बाहेर फिरू नका. मी सगळ्यांना सूचना दिल्या की आपापलं सामान आवरा. आम्ही थकलेलो होतो, अनेक काही जण चालून आलेले होते, काही जण त्यांना सांगितलं गरम पाण्याने आंघोळ करा आणि ज्या क्षणी तुम्हाला सांगितलं त्या क्षणी आपल्याला निघायचं आहे. ते जेव्हा आम्हाला कळालं की पूर्ण काश्मीर बंद करण्यात आलेलं आहे, नांदेडच्या अमरनाथ यात्री संघाच्या सर्व यात्रेकरूंची बैठक घेऊन अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी पूर्णपणे सहकार्य करणं आवश्यक आहे. प्रशासनाने दिलेल्या सूचनांच्या व्यतिरिक्त धाड वेगळं धाडस कोणी करायचं नाही असं आम्ही ठरवलं. आणि अतिशय टेन्समध्ये म्हणजे बालटालहून आम्ही निघालो श्रीनगरला बायपासवर आमचं सामान येईपर्यंत जवळजवळ सहा सात तास आणि तिथून बालटाल ते श्रीनगर ते कटरा, कटरा म्हणजे जवळजवळ बा बारा तास, असे वीस तास आम्ही अक्षरशः परमेश्वराचे नाम स्मरण करत कुठेही न थांबता आमच्याजवळ जे होतं तेच खात कुठेही रस्त्यात, कारण मिलिटरीवाल्यांनी इतकी स्ट्रिक्ट सांगितलेलं होतं की आता अमरनाथ यात्रा याच्या पुढं रद्द झालेली आहे, कोणीही आता कुठेही थांबायचं नाही. जवाहर टनेल संपलं की जम्मू सेक्टर लागतं, एकदा जवाहर टनेल जाईपर्यंत सगळ्यांनी दक्ष राहा असे आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सगळेजण परमेश्वराची धावा करत त्या ठिकाणी आम्ही गेलो. आणि आम्ही जेव्हा कटऱ्याला पोहोचलो तेव्हा आम्हाला कळालं की आमच्या आम्ही पास झालो की एक साधारणतः दहा मिनिटं अंतरावर गुजरातच्या एका अमरनाथची जी गाडी होती यात्रेकरूंची, त्या गाडीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्यात जवळजवळ बा बारा तेरा लोक मृत्युमुखी पडली. म्हणजे आमच्यावर नशीब इतकं सुन देवाचं चांगलं की आम्ही पास झालो आणि ती घ घटना घडली. दुर्दैवानं त्यांच्यावरही घडू नये, पण आमचं नशीब बलत्तर म्हणा, देवाची कृपा म्हणा, आम्ही सगळेजण सुखरूप पडलो त्यावेळेस आणि आमची यात्रा सुखरूपपणे पार पडली.
नमामि शमीशान निर्वाणरूपम्.